Ambarnath ITIमध्ये आज नेत्रदान जनजागृती आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेक विद्यार्थ्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. Ambarnath येथील वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील संस्थेत नेत्रदान जनजागृती व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. समाजासाठी काहीतरी करण्याची संधी मिळावी या उद्देशाने विद्यार्थ्यांनी या शिबिरात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या शिबिरादरम्यान नेत्रदानाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. विद्यार्थी व उपस्थितांना नेत्रदान आणि त्याच्या गरजेबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र देण्यात आलं. विशेष म्हणजे भविष्यात गरज भासल्यास या प्रमाणपत्राच्या आधारे विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक रक्तगटाचं रक्त उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या शिबिरादरम्यान नेत्रदानाचं महत्त्व पटवून देण्यात आलं आणि विद्यार्थ्यांना या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र देण्यात आलं असून भविष्यात गरज भासल्यास हे प्रमाणपत्र दाखवून संबंधित रक्तगटाचं रक्त सहज उपलब्ध होणार आहे.
साधारणतः आमच्या संस्थेमध्ये 3000 प्रशिक्षणार्थी आहेत, परंतु वयवर्ष 18च्या खाली असल्या कारणाने जवळपास 2000 मुलं ज्यांना रक्तदान करता येत नाही आणि जी बाकीची 1000 मुलं आहेत त्यामध्ये बरेचसे मुलं ऑन जॉब ट्रेनिंगच्या निमित्ताने OJTसाठी बाहेर कंपनीमध्ये आहेत. संस्थेमध्ये जे शिल्लक आहेत त्यापैकी साधारणतः आज 100 ते 150 मुलांचं रक्तदान होईल. हा साधारणतः जसं संस्थेमध्ये राष्ट्रीय सेवा योजना गेल्या 1998 पासून लागू झाली तेव्हापासून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चालू आहे संस्थेमध्ये. रक्तदान जनजागृतीसाठी साधारणतः आम्ही मुलांना रक्तदान केल्याने काय होतं त्यासाठी रक्तदानची रॅली, त्याच्यानंतर रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असं मुलांना संबोधित करतो, जेणेकरून तुमच्या म्हणजे समाजसेवेला पण उपयोग होईल. आणि ब्लड बँकेमध्ये रक्तदान केल्यामुळे हे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचे जे पालक असतील किंवा प्रशिक्षणार्थी असतील यांना एमर्जन्सीमध्ये कुठेही पूर्ण मुंबई शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा गटाचं रक्त लागलं तर या मुलांनी रक्तदान केलं असेल तर त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जातं. त्या अनुषंगाने ज्या ठिकाणी रक्त अवेलेबल नाही त्या ठिकाणी रक्त अवेलेबल करून दिलं जातं. हा एक फायदा त्यांना आपण सांगत असतो. त्या अनुषंगाने मुलं बऱ्या मोठ्या प्रमाणे रक्तदान करत असतात.